पकड आणि आपल्याला पैसे मिळवून आणण्याच्यासाठी या मतदारसंघामध्ये दानवे पाटलांनी जेवढं काम केलं तेवढं मोठं काम आहे मित्र. तुम्हाला सांगायचंय, मतदान करून घ्यायचंय. काही वेगळे वेगळे चर्चा करतात आणि तुमची मतं सुद्धा रिपब्लिकन पक्षाला कधी नाही मिळणार. एवढं मोठं काम, एवढं मोठं महत्व मोदी साहेबांना दिलं हे सांगणं अत्यंत आवश्यक आहे. शहरामधल्या तमाम लोकांना सांगणं अत्यंत आवश्यक आहे. रामदास आठवले काही नसताना सुद्धा केंद्रामध्ये मंत्री केले, पाच वर्षे ठेवले, त्याची फेड म्हणून, त्याचा मोबदला म्हणून एका पंतप्रधानानं बीजेपीच्या सरकारनं.
आणि मग ह्या विकासाच्या खुणा स्पष्टपणे, नुसत्या खुणा नाही तर ठळक असे मैलाचे दगड रावसाहेब दानवेंनी उभे केलेले आहेत. ज्यांच्या डोळ्यामध्ये काही गेलं असेल त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची गरज आहे. ज्या जाल शूर होते. अरे बाभळीच्या झाडाला कोणी दगड नाही मारत, आंब्याच्या झाडाला दगड मारतात, कारण तिथं फळ असतं, फळ खाण्यासाठी दगड मारले जातात. मग हे आपलं आंब्याचं झाड आहे जालना जिल्ह्यात, ते सावली मिळते, फळंही मिळतात. आणि म्हणून अतिशय कर्तबगार या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे माझ्या मनात शंका नाही. निश्चित पद्धतीनं जालना शहर दादा आपलं ऋणायत आहे. मग इथला हिंदू असो, मुस्लिम असो, दलित असो, सर्व जाती धर्माचे लोक रावसाहेब दानवे या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं त्याची पाठराखण करण्यासाठी मजबूतीने उभे राहतील.
त्यांच्या साक्षीनं लोकसभेच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. हे कार्यालय या ठिकाणून आपल्या जालना शहर आणि जालना जिल्ह्याची प्रचार यंत्रणा चालू राहणार आहे. भोकरदनला, जाफराबादला आज कार्यालय उघडलंय, उद्या बदनापूरचं कार्यालय उघडणार आहे. काल पैठणचं कार्यालय ओपन केलं, दोन दिवस अगोदर फुलंब्रीचं कार्यालय ओपन केलं. या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा येतात, सहाचे सहा कार्यालय आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. मला खात्री आहे की तेरा तारखेला जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये कमळ निशाणीचं बटन दाबून लोक मला मतदार आपले लोकसभेत पाठवतील आणि या देशाचं प्रधानमंत्री पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी करतील, एवढीच मला स्वतःला अपेक्षा आहे. मित्र, जालन्यात काय केलं, काय झालं, जिल्ह्याचा विकास काय झाला, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. जागा कमी आहे, ट्रॉफिक जाम होते आणि त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही. मी नेहमीच बोलतो, आपण ऐकता, अनेक सभा संमेलन होतील. फक्त आपल्याला एक आग्रहाचं निमंत्रण आहे की आठ तारखेला अमित भाई शहा यांची जालन्याला सभा आहे, आपण सर्वांनी त्या सभेला यावं अशी विनंती करतो. आपण आल्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.